आपलं बरोबर. तुमच्या अगोदर मला नाव सांगा.
दत्तात्रय नारायण गुट्टे, राहणार शेलू परळी, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड.
आता याच्यामध्ये आपलं आपण पाहतोय की हे तुरीचा प्लॉट आहे आपला आणि मध्ये आंतरपीक सोयाबीन आहे.
हम्म. सोयाबीन सोयाबीन
तर सोयाबीनला आपण काय काय दिलं होतं?
सोयाबीनला कृषी अमृत आणि सॉईल चार्जरची ड्रेचिंग.
ड्रेसिंग केली होती आपण, फवारणी घेतलेली केलेली.
फवारणी केली ना, केली.
आणि स्पेशल असं ह्या तुरीच्या प्लॉटला काही दिलं नाही, फक्त जे सोयाबीनला दिलंय ते याला मिळालं.
तुरीच्या प्रोडक्ट दिली नाही, द्यायची आपण. हां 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 हो हो
तरी देखील सर बघा ही क्वालिटी तुरीची, जवळपास एक सहा सात फूट हाईट आहे याची, सात फुटापर्यंत ही क्वालिटी याची पूर्ण.
आरामशीर.
किती वर्षापासून आपण याचा वापर करतोय?
दोन वर्षापासून कंटिन्यू वापर.
किती वर्ष? दोन वर्षापासून सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी वापरतोय आपण.
हम्म, हम्म.
त्याचे हे रिझल्ट आहेत की जमीनचा पोत सुधारलाय वाटतंय की नाही?
हो हा वाटतं.
अच्छा, बाकी शेतकऱ्यांना काय बदल?
काय काय बदल काय वाटेल?
नाही, बदल तर शंभर टक्के बदल आहेच नाही.
बरं बरं, कशा कशात बदल वाटतोय तुम्हाला?
हो. नाही, प्रत्येक म्हणजे पिकात आता बरेच जण म्हणते ते हे नाही रा- सरकारी टाका, हे करा. मी टाकलंच नाही सरकारी अजिबात, अजिबात टाकलं नाही.
बर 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 यावर्षी काय फक्त कृषी अमृत?
आणि आपल्या ते सुधारण्यापेक्षा बिघडून नये म्हणून केमिकल बंद केलंय मी वापरायचं. हां हां
बरोबर बरोबर बरोबर.
हम्म
यावर्षी फक्त कृषी अमृत दिले.
कृषी अमृत, कृषी अमृत ते मायक्रो चार्जर टाकले ना हां
बर, कृषी अमृत मायक्रो चार्जर.
कृषी मायक्रो सगळं
हां, सॉईल चार्जर.
बर, बाकी कोणताही खात नाही,
सॉइल चार्जर
नाही, कुठलाच नाही. एक दाण आणला नाही मी कुठल्याच शेतात नाही, एक छटाकभर सुद्धा खात नाही आणला.
खरेदीच केलं नाही आणायचं वेळ. <laughs>
हो,
फक्त कृषी अमृत वर आणि सॉइल चार्जर वर.
कृषी अमृत सॉईल चार्जर. हो, मायक्रो.
आणि मायको
काय वाटतं सोयाबीन कसं आहे परिस्थिती? आता काढलंय तुम्ही, पण कशी कंडिशन काय वाटतं, किती उत्पन्न निघल?
लय नंबर एक आहे सोयाबीन. हो ना, लय लय नंबर एक आहे. अं, एक सम एकरी दहा क्विंटल निघाल वाटते मला.
निघल आंतरपीक असताना.
हो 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 निघाल वाटते.
वा, आणि तुरीला काहीच दिलं नाही, विश्वास बसेल का कोणाला?
हो, काहीच दिलं नाही तर.
आणि फवारणी
हा, तुरीला
फवारणी पण नाही केली.
काहीच नाही बघा आता.
हा, सोयाबीनला फ्रूट चार्जर ते फवारलं होतं.
अच्छा, पण स्पेशल तुरीला काही फवारणी घेतली नाही.
काय तूर आहे ही.
नाही घेतली.
बर बर
हम्म.
आणि हवा खेळती राहिल्यामुळे आता आणखी सुधारणार आहे
हो
आणि गेल्या वर्षी तीन एकरमध्ये अशा पट्ट्याला, यावर्षी चार काकऱ्यावरच आहे समजा पट्टा.
तुम्हाला.
गेल्या वर्षी सहा काकऱ्यावर होता, तीस कट्टे झाली ती पट्ट्यालाच तीन एकरमध्ये.
बर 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 तीन एकर मध्ये तीस कट्टे, आणि यावर्षी किती आहे?
हम्म. तीस कट्टे झाली ती मशीनची. चार काकऱ्यावरच पट्टा आहे.
चार
अंतर कमी आहे
अंतर
काकऱ्यावरच आहे.
आता,
थोडं जास्त केलंय. म्हणजे काय केलंय, सोयाबीन गेल्या वर्षी तीन फुटाची सरी असून दोन्ही साईड नव्हतं, यावर्षी दोन फुटाचं रे घातलं आणि दोन फुटावर सोयाबीनचं रुंदी अंतर केले.
हा बर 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 अच्छा अच्छा अच्छा, सुंदर दोन फूट ठेवलं.
म्हणजे पाच एकरमध्ये मी दोनच बॅग सोयाबीन टाकले.
काय सांगता तुम्ही, तुमचा अनुभव आता दोन वर्षापासून तुम्ही युजर आहेत, काय आजोबा
नाही ना, नंबर एक आहे की तुम्ही तुम्ही खिराला बघितलं, खिरा, टमाटे, लिंबूनी.
आजूबाजूच्या शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
नाही का, हे दाखवूनच ते हे परवडतं असं तर मानायला तयार नाही.
गरज आहे का रासायनिक खताची मातीला आणि पिकाला?
शं नाही गरज, गरज नाही, नाही गरज, नाही गरज, नाही गरज.
नाही गरज, शंभर टक्के
शंभर टक्के. हे काय बघा ना तुम्ही, एक दाणा कुठल्याच लिंबुनीला नाही, पपईला नाही, कुठला एक दाणा टाकलेला नाही,
समोरच आहे. आता बघा इथून आपली कुठंच नाही.
शंभर टक्के SCT वैदिक शेती.
पेरूला कशालाच नाही. शंभर टक्के.
आणि याच्यामध्ये सर बघा नजर जाईल तिथपर्यंत एकच हाईट आहे,
ते कृषी अमृत शंभर बॅग आणलं होतं. सॉईल चार्जर वीसचा कॅन्ड एक आणला होता, ती चार लिटरची पेटी एक आणली होती, पाच लिटरची पेटी एक ना
हो
पाच लिटर.
चार नगाची, आणि पुन्हा ते दोन दोनचा एक बॉक्स आणला होता लिटरचा.
हो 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 हो
सगळं तेवढं घरीच वापरलं मी total.
बरोबर.
R N P S वापरलं तिकडे खाली बागाला.
तुरीमध्ये मर होते जास्त.
हो, तुरीमध्ये आता एवढा यावर्षी पाऊस पडून बी आपल्याला तुरीमध्ये
मर
बरं नाही नाही ना, बघा ना तुम्ही इकडे बघा.
मर होत असते. आहे कुठं मर?
कुठंच नाही.
आता तुरीच्या प्लॉटमध्ये आपण उभा आहे, तूर एवढी वाढते का? म्हणजे आताच्या स्थितीला वाढते, परंतु तिला वेळ आहे आणखीन.
हो ना, हो ना.
आताच्या कंडिशनला एवढी राहते का?
नाही, चांगलं आहे. पहिल्यापासून गिरणं हे ते सगळे लहानपणापासूनच ह्याच्यावर चांगलं आहे समजा.
बरं, बाकीच्यांच्या पण आजूबाजूला तुरीत त्याच्यात आणि तुमच्यात काय फरक आहे?
काय फरक आहे?
चांगली वाटते, माझ्या मनाला समाधान वाटतंय.
त्यांच्या वाटलं? हा,
माझ्या पेक्षा चांगलं आहे म्हणून मला समाधान वाटतंय.
बर.
हो.
अच्छा. आता इथून पण आलेत आपल्याला, शिरशून आलेले आहेत आता. भैया दादा पुढे या दादा.
या ना या.
आपल्या तिकडल्या त्या साईडच्या तुरीने इथल्या काय फरक वाटतोय?
बकळ फरक आहे त्याच्यात आणि ह्याच्यात.
किती किती काय फरक दिसतोय?
चौपट फरक आहे त्याच्यात ते तिकडच्या शिवारातच.
चार पट, चार पट फरक सांगतायत बरं का.
चार पट फरक आहे.
याची हाईट आता सात फूट आहे, आपल्या इकडे किती असेल?
बर,
आणखीन गुडघ्याच्या इतका कमरेच्या खाली सगळं.
नाही, अजून हाईट होणार आहे याची. आत्ता काय होतंय, मोकळं होणार आहे आता.
ते अजून मोकळं होणार.
ही सोयाबीनची हवा लागली का आणि ह्याला ही मशागत करून घेतलं का रोटर घेऊन,
हा.
बरोबर
लई नंबर एक होती. गेल्या वर्षी सहा काकऱ्यावर असून पूर्ण अंतर फक्त माणूस वागायपुरतंच राहणार रिकामं होतं, आणि
आणि एस एस एम
बरोबर.
यावर्षी सुद्धा तेवढंच राहणार आहे. आता हे पूर्ण काय होतंय, एकच काकरी आहे पण दोन्ही साईडनं अशी दुहेरी काकरी असली वाटते कोणाला
यावर्षी माणसाला वाचता येत नाही. पांघरती भांग पडतो,
बरोबर आहे.
हो भांग पडते.
भांग पडतो,
आता एक काकरी पण कुणाच्याच लक्षात येणार नाही. बघा ना, आता एक काकरी एक असं वाटतं, वाटत नाही.
वाटत नाही एकाकरी.
एकसारखं वाटणार झालंय.
हा,
आणि पुन्हा गेल्या वर्षी काय झालं होतं, सोयाबीनच्या ते चाकावर पेरलं होतं. यावेळेस चाक बदललं, कमी दाण्याचं केलं यावर्षी, एक नंबर न कमी लहान टाकलं थोडं, हम्म, हम्म.
अच्छा, हा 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 हा, कमी लागलं. बरोबर बरोबर बरोबर.
तर थोडं पातळ आली थोडी, म्हणजे दाण्याची संख्या जी आहे का, हां टो सोयाबीन ज्याची सारखीच आली.
हो हो, टोपल्यासारखी, टोपल्यासारखी सारखी झाली.
गेल्या वर्षी सोयाबीन पेक्षा थोडं जास्त पडत एक दोन एक दोन.
बरोबर बरोबर.
हम्म.
आणि आता या अवस्थेला जर एस एस एम दिलं सर आपलं शक्ती सम्राट मिरॅकल, त्याचे जबरदस्त रिझल्ट आहेत.
हो, बरोबर आहे.
नाही ते द्यायचे ना, ते द्यायचे.
इवन दो तुम्ही वरचं हे जर एकदा कापून घेतलं तर परत पण घेऊ शकता त्याच्या ताकदीवर.
हम्म.
थोडं सुद्धा घेऊ शकता तुम्ही.
हो, खोडवा घेऊ शकता तुम्ही.
खोडवा पण, खोडव्याला पण माल
नाही,
खोडवा,
लागणार, आळी नाही बसणार
गेल्या वर्षी मला एक दीड एकर होतं, ते तीन कटे झाली तो खोड्याला तूर
हम्म.
खोडव्याला
बर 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 बर.
गेल्या वर्षी.
सर गेल्या वर्षी.
खोडव्याला.
हा, इथून
हम्म, तीन कटे,
बर बर
माग ऐकलंय खोडव्याला तूर झाली म्हणून.
तीन कटे लय खोडं भारी होतं गेल्या वर्षी.
<laughs> हे विशेष आहे की वैदिकची ताकद आहे ही पूर्ण.
बरं, तुम्हाला इथं मार्गदर्शन कोण करते?
अं, मार्गदर्शन आपले टोंपे सर, डोळे सर.
बरं, अं, डोळे सर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हां,
माझं नाव आहे नितेश निवृत्ती डोळे, वृंदावन शेतकरी माहिती केंद्र आहे आपलं. मोबाईल क्रमांक आहे पंच्याण्णव सत्तावीस एकोणनव्वद चोपन्न चौसष्ट.
ओके सर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव पराक्रम टोंपे, समाधान ट्रेडर्स एस सी टी वैदिकचं काम करतो. माझा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव अडुसष्ट चोवीस सत्तावन्न सत्त्याण्णव.
चालेल, धन्यवाद सर.
नमस्कार.